पुणेकरांनो, विचार करा, जर उद्याचा दिवस ट्रॅफिक शिवाय सुरू झाला तर? रोजचं तेच धूर, हॉर्न, घाम आणि वेळेचं ओझं. हिंजेवाडी ते शिवाजीनगर प्रवास कमी नाही, एक युद्ध आहे. पण आता हे सगळं संपणार आहे, कारण पुणे मेट्रो लाईन 3 जी अनेक वर्ष फक्त कागदावर होती, ती आता वास्तवात उतरते आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये पोहोचली आहे. ही फक्त मेट्रो नाही, तर एक क्रांती आहे, तुमच्या जीवनाची, तुमच्या वेळेची आणि पुण्याच्या भविष्याची. चला तर जाणून घेऊया या प्रोजेक्टची संपूर्ण माहिती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुणे मेट्रो लाईन 3चं उद्घाटन 2026मध्ये होणार असल्याचं सांगितलं जात आहे. हा प्रकल्प खास करून पुण्यातील अत्यंत गडबडलेल्या भागांमध्ये, जसं की हिंजेवाडी, सूस, हडपसर, शिवाजीनगर आणि पवना नदी परिसरामध्ये कार्यान्वित होईल. मेट्रो लाईन 3च्या मार्गावर 23 स्टेशन असतील, ज्यामध्ये 5 प्रमुख इंटरचेंज स्टेशन असतील. यामध्ये हडपसर, शिवाजीनगर आणि बालनगर हे मुख्य व्यापारिक आणि शैक्षणिक केंद्रांसोबत कनेक्ट होणार आहे. मेट्रो रूट रेल्वे स्टेशन आणि बस टर्मिनस जोडला जात आहे, ज्यामुळे पुणेकरांना एकाधिक वाहतूक साधनांमध्ये सहज प्रवास करता येईल. आता पाहूया मेट्रो लाईन 3च्या सुरक्षा उपायांबद्दल. मेट्रो लाईन 3मध्ये अनेक आधुनिक सुरक्षा उपाय असतील. त्यामध्ये प्रत्येक ट्रेनमध्ये आपत्कालीन स्टॉप बटन, ड्रायव्हर कॉकपिटमध्ये केबिन सिक्युरिटी सिस्टम आणि पॅसेंजर अलर्ट सिस्टमचा समावेश आहे. स्टेशनमध्ये विशेषतः महिलांसाठी सुसज्ज सुरक्षितता सुविधा दिली जातील, जसं की महिलांसाठी विशेष डब्बे, व्हॉइस अलर्टसाठी व्हिडिओ आणि इंटेलिजंट सिस्टम. त्याचप्रमाणे मेट्रो ट्रॅकवर लाइटिंग आणि व्हिज्युअल ट्रॅक मॉनिटरिंग असणार आहे, ज्यामुळे रात्रीच्या वेळीसुद्धा ट्रॅकवर कोणतीही अनावधानाने घडलेली अडचण तपासता येईल. पुणे मेट्रो प्रशासनाने सध्या 600 कॅमेरे सुरक्षा आणि समन्वयाच्या कामासाठी ठेवले आहेत. हा प्रोजेक्ट बनला कसा हे पाहूया. पुणे मेट्रो लाईन 3च्या निर्माण प्रक्रियेमध्ये वेगवेगळ्या आव्हानांचा सामना करावा लागला. सर्वात मोठं आव्हान म्हणजे जमीन अधिग्रहण, लँड ॲक्विझिशन. शिवाजीनगर आणि हडपसर सारख्या व्यस्त भागांमध्ये यासाठी काही घरांची आणि दुकानांची पुनर्वसन प्रक्रिया करण्यात आली. अनेक प्रकल्प स्थळांवर, जसं की शिवाजीनगर ते हिंजेवाडी मार्ग, मेट्रोच्या रेल्वेचे उंचावरील ट्रॅक उभारण्यासाठी वेगवेगळ्या तांत्रिक अडचणी आल्या होत्या. तसंच या प्रकल्पाच्या कार्यान्वयासाठी कंत्राटदारांनी 1000पेक्षा जास्त अधिक कामगारांना नियुक्त केले. सध्या पुणे मेट्रो लाईन 3च्या ट्रायल रनसाठी तयार होणारी प्रक्रिया सुरू आहे आणि पूर्णत्वाच्या दृष्टीने 85% काम संपन्न झाले आहे. या मेट्रोचा पुणेकरांना दैनंदिन जीवनावर होणारा परिणाम पाहून घेऊया. पुणे मेट्रो लाईन 3चा पुणेकरांच्या जीवनात होणारा बदल खूप मोठा आहे. एक अंदाजानुसार हा मेट्रो प्रकल्प जवळपास 7 लाख प्रवाशांना सेवा देईल आणि यामुळे 15 ते 20% वाहतुकीचा कोंडीचा सामना करणाऱ्या लोकांची संख्या कमी होईल. याशिवाय मेट्रो रूट ज्या भागातून जातो त्यामध्ये सूस, हडपसर आणि हिंजेवाडीसारखे IT hub आहेत. त्यामुळे या मेट्रो मार्गामुळे IT ऑफिसमध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी खूपच सोयीचं होणार आहे. मेट्रो प्रवासामुळे पुणेकरांना महत्त्वाच्या ठिकाणी जलद पोहोचता येईल.
आणि ते त्यांच्या कामात जास्त प्रोडक्टिव्ह असतील. या प्रोजेक्टचे पर्यावरणीय फायदेसुद्धा मोठे आहेत. या मेट्रोमुळे पुणे शहरातील कार, मोटरसायकल आणि इतर प्रदूषण करणाऱ्या वाहनांची संख्या 15% कमी होईल. पुण्याच्या वातावरणातील PM 2.5 कणांच्या प्रदूषणाचा स्तर कमी होईल, ज्यामुळे हवेची गुणवत्ता सुधारेल. यासोबतच पुणे मेट्रो ग्रीन ट्रान्सपोर्ट इन्फ्रास्ट्रक्चरबाबत एक मोठा आदर्श होईल, ज्या ठिकाणी ते समृद्ध शहरी जीवन आणि सुरक्षित प्रवासाला प्राथमिकता देईल. आता पाहूया याचा भविष्यातला विस्तार. पुणे मेट्रो लाईन 3च्या उड्डाणाने आणखी मेट्रो मार्गांना सुद्धा गती दिली आहे. विशेषतः पुणे मेट्रो लाईन 5 आणि लाईन 1चा विस्तारही लवकरच सुरू होईल. पुणे मेट्रो लाईन 5चा मार्ग 15 किलोमीटर लांबीचा असेल आणि तो पुणे महानगरपालिकेच्या अनेक प्रमुख भागांमधून जाईल. त्यामुळे पुणे शहराचे ट्रान्सपोर्ट नेटवर्क अखेर एकसंध आणि अधिक कार्यक्षम होईल. साधारणपणे या मेट्रो नेटवर्कचा विस्तार शहराच्या पश्चिम आणि पूर्व भागांमध्ये होईल, जेणेकरून पुणेकरांना विविध भागांमध्ये आणखी सुलभ कनेक्टिव्हिटी मिळेल. मित्रांनो, मेट्रो लाईन 3चं स्वप्न लवकरच साकार होणार आहे. ही फक्त ट्रान्सपोर्टेशनचं साधन नाही, तर आपल्या शहराचा विकास आणि दैनंदिन आयुष्य सुलभ करणारा एक महत्त्वाचा टप्पा आहे. या मेट्रोमुळे आपला प्रवास जलद, सुरक्षित आणि पर्यावरणपूरक होणार आहे. थोडा संयम ठेवा, कारण ही मेट्रो तुमचं आयुष्य खरंच सोपं करणार आहे. मित्रांनो, पुणे आणि महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या बऱ्याच प्रोजेक्टबद्दल आम्ही व्हिडिओ आधीच बनवले आहेत. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.